3 दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसने गुंजाळवाडी, सावरगाव, नारायणगाव रस्त्यावरती रस्त्याची कामं होत नाही, खूप मोठे खड्डे पडलेले आहेत, त्याच्यामुळं आंदोलन केलं होतं आणि याची दखल घेत प्रशासनाने काही प्रमाणात येथील खड्डे बुजवलेले आहेत. परंतु गेले अनेक वर्ष हा रस्त्याचा प्रश्न प्रलंबित आहे. आपल्याबरोबर या गुंजाळवाडी गावचे काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांना विचारूयात. काय सांगाल, रस्ते खूप खराब आहेत, गेले अनेक वर्ष झाले रस्ते खराब आहेत.
अतिशय खराब, म्हणजे अगदी 5 वर्षापासून मी बघतोय त्या प्रमाणात तसेच आहेत. अजून आंदोलन केलं ते योग्य पद्धतीने केलं.
तुमच्या गुंजाळवाडीकरांनी संप पाळलेला आहे, या संदर्भात काय सांगाल?
जितक्या लवकर होईल तितक्या लवकर रस्ता व्हावा म्हणून आंदोलन केलं असेल तर फार चांगली गोष्ट आहे.
शेठ, काय सांगाल, राष्ट्रवादी काँग्रेसने जे परवा आंदोलन केलं याचा किती फायदा होईल आणि तुमचं आज गाव बंद आहे?
पूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसने आंदोलन केलं, त्यात ग्रामस्थ पण मोठ्या संख्येने हजर होते. त्यानुसार दुसऱ्या दिवशी लगेच रस्त्याचं खड्डे गाडायचं काम चालू झालं आणि 20 तारखेला त्यांनी वर्कआउटची ऑर्डर दिलेली आहे रस्त्याच्या. आणि त्यानंतर त्या जमावावरती 60 जणांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत. ते गुन्हे दाखल झाल्यामुळं गुंजाळवाडी ग्रामस्थांनी बंदचं आंदोलन आज इथं निषेध म्हणून जाहीर केलेलं आहे आणि सर्व गाव आज बंद आहे.
हा रस्त्याच्या कामाच्या संदर्भात अनेक वेळा आंदोलनं केली, पण आंदोलनाला काही यश आले नाही. सार्वजनिक बांधकाम विभागातील संबंधित सर्व जे काही लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी देखील या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष दिलं नाही. त्यामुळे ग्रामस्थांनी संतप्त प्रतिक्रिया ही त्या दिवशी आंदोलनामध्ये उमटली. परंतु आंदोलन करणे एक लोकशाहीचा एक भागच आहे. तो एक लोकशाहीमध्ये सर्वसामान्य नागरिकांना दिलेला अधिकार आहे, पण त्या अधिकाराची गळचेपी होताना आता दिसत आहे. आता असं झालं, एखादा जर निर्णय घ्यायचा असेल समाजाच्या हिताचा तर त्याला अनेक न्यायालयीन प्रक्रिया असतात, परंतु जर लोकांवर एखादा निर्णय लादायचा असेल तो लगेच लादला जातो. त्याला कुठलीही न्यायालयीन प्रक्रिया नाही, कुठलीही काही नाही. आता सांगितलं आंदोलन करायचे नाही म्हणजे लोकांनी सगळं शांतपणे सहन करायचं, अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. त्यामुळे आमच्या सर्व गुंजाळवाडी ग्रामस्थांवर किंवा वारवाडी असेल, नारायणगाव या ठिकाणच्या अनेक ग्रामस्थांवर, त्याचप्रमाणे सन्माननीय अतुल शेठ बेनके त्या दिवशी आंदोलनामध्ये सहभागी झाले, त्यांनी आंदोलनाला पाठिंबा दिला. अशा अनेक ग्रामस्थांवर गुन्हे दाखल झाले. त्यामुळे आमच्या गावामध्ये आज गुंजाळवाडी गावामध्ये बंद पाळण्यात आलेला आहे आणि ह्या बंदला संपूर्ण गावाचा पाठिंबा असून 20 तारखेपर्यंत जी मुदत दिलेली आहे रस्त्याच्या कामाची, त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे असं अनेक वेळा सांगितलेलं आहे. तर जे लोकप्रतिनिधी असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, आमदार असतील, खासदार असतील, यांना सर्वांना विनंती आहे, इथे कुठल्याही पक्षाचा किंवा कुठल्याही संघटनेचा विषय नव्हता, हा संपूर्ण गावाचा विषय होता. आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते सहभागी झाले होते, नेते देखील आले होते, परंतु गावचा विषय म्हणून त्यांनी आंदोलनाला पाठिंबा दिला होता. लोकांच्या संतप्त प्रतिक्रिया होत्या, त्या आंदोलनामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे हे हेतूने ते आले होते, परंतु त्यात काही राजकीय विषय होऊन आंदोलकांवर गुन्हे दाखल झाले. मुळात आंदोलकांवर गुन्हे दाखल नाही झाले पाहिजे ते समजून त्यांनी सांगायला लागत होतं. सार्वजनिक बांधकाम विभागाचे त्या ठिकाणी जे अधिकारी आहेत ते देखील आले होते, त्यांनी सांगितलं होतं की रस्त्याचं काम आम्ही 20 तारखेपर्यंत करतो. त्यानंतर कुठल्याही असं कोणत्या गाडीची तोडफोड झाली नाही किंवा गुन्हा नोंदवला जावा असा कुठलाही प्रकार तिथं घडलेला नव्हता. शांततेच्या मार्गाने आंदोलन झालं होतं, तरी देखील चुकीच्या पद्धतीने हे गुन्हे नोंदले गेलेले आहेत. म्हणून मी ह्या झालेल्या घटनेचा या ठिकाणी निषेध करतो. गुंजाळवाडी ग्रामस्थांच्या वतीने, ग्रामपंचायत गुंजाळवाडीच्या वतीने या आंदोलनामध्ये सहभागी होतो. शिवनेरी शेतकरी संघटनेचा तालुका अध्यक्ष म्हणून या आंदोलनामध्ये सहभागी होतो आणि या निषेधाला मी जाहीर पाठिंबा देतो.
लोकशाही मार्गाने निषेध पुकारून रास्ता रोको करण्यात जर गुन्हा होत असेल तर यापुढील आंदोलन मला वाटतं ऐतिहासिक पद्धतीने करावे लागेल, क्रांती करावी लागेल, मशाल पेटवावी लागेल किंवा हत्यारं घेऊन त्या ठिकाणी उभं राहावं लागेल. जर लोकशाही मार्गाने ह्या परिस्थितीचा जर ह्याप्रमाणे जर विरोधक त्याचं भांडवल करीत असेल तर आम्ही गुंजाळवाडी सगळे ग्रामस्थ आज संपूर्ण दुकान बाजारपेठा बंद करून याचा निषेध करीत आहोत, असे आम्ही तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
4 दिवसापूर्वी गुंजाळवाडीतील सर्व ग्रामस्थ, वारवाडीतील सर्व ग्रामस्थ या सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते अतुलदादा बेनके यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलं होतं. तर त्या आंदोलनाचे करण्याचा मागचा उद्देश आमची एवढीच मागणी होती की गेली 10 वर्ष या गुंजाळवाडी सावरगाव जो रस्ता आहे या रस्त्यासाठी कुठल्याही प्रकारचं काम झालेलं नव्हतं. अतिशय दयनीय अवस्था त्या रस्त्याची झाली होती. या रस्त्यावरून येणारे नागरिक, भाविक किंवा जे काही ग्रामस्थ होते आमच्या गावातील, त्यांना येण्या जाण्यासाठी जो काही त्रास होता तो त्रास होऊ नये म्हणून आम्ही या रस्त्याची मागणी केली होती. तर त्यासाठी आम्ही वारवाडी येथे रास्ता रोको आंदोलन केलं होतं. ज्यावेळेस आम्ही राष्ट्रवादीच्या नेतृत्वाखाली ज्यावेळेस आंदोलन केलं त्यावेळेस प्रशासनाला कुठंतरी जाग आली. म्हणजे ज्यावेळेस कुठंतरी काहीतरी झाल्याशिवाय रस्ते पूर्ण होत नाही, आज निष्पन्न होतंय. तर त्यासाठी आज आम्ही त्या दिवशी जे काही आंदोलन केलं त्या आंदोलनामुळं आमच्यावर गुन्हे दाखल केले. हरकत नाही, गुन्हे दाखल केले की नक्कीच आम्हाला वाटतंय का कुठेतरी याच्यातून आमच्या ज्या मागण्या आहेत त्या तरी पूर्ण होतील. या अगोदर आमच्या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांच्याकडे आम्ही 3 वेळा मागणी पण केली होती. गेली जवळजवळ आता मी ग्रामपंचायतीवर आज 5वं वर्ष मी ग्रामपंचायतीवर सरपंच म्हणून काम पाहतोय. आम्ही सरपंच असताना ज्यावेळेस दादा ज्यावेळेस आमदार झाले त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं की आमच्या रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करा. दादा म्हटले आता होईल, म्हणजे आम्हाला प्रत्येक वेळा आश्वासन देण्यात येत होती. आणि जवळपास या गोष्टीला जवळजवळ आज 5 वर्ष उलटून गेले तर ही रस्ता काय पूर्ण नाही. नाईलाज सर्व ग्रामस्थांना आम्हाला त्या ठिकाणी आंदोलन करावं लागलं.
आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे जुन्नर तालुका उपाध्यक्ष विकास दरेकर आहेत, आपण त्यांना विचारूयात. विकास भाऊ, तुमचं आंदोलन त्या दिवशीचं यशस्वीरित्या पार पडलं, त्यामुळं खड्डे देखील बुजलेले आहेत, परंतु ह्या रस्त्याचा प्रश्न कायमस्वरूपी मार्गी लागण्यासाठी तुमची पुढची दिशा काय राहील?
तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. सर्व ग्रामस्थांनी, सर्व युवक मंडळींनी एकत्र येऊन या 13 तारखेला शासनाचा, प्रशासनाचा निषेध म्हणून या रस्त्याचं काम गेले अनेक वर्ष प्रलंबित आहे. रस्त्याच्या कामामुळं आमच्या तरुण पिढी अख्खी मणक्यांमध्ये खिळखिळी होण्याची वेळ आलेली आहे. सर्व ज्येष्ठांना, रुग्णांना, विद्यार्थ्यांना आपण त्रास होत आहे. या सगळ्या गोष्टींचा निषेध म्हणून 13 तारखेला आम्ही प्रशासनाला म्हणजे PW सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी असतील, पोलीस अधिकारी असतील, महसूलचे अधिकारी असतील, यांच्या समक्ष वारवाडी या ठिकाणी निषेधाचं आंदोलन त्या ठिकाणी रस्त्यावर बसून केलं. आणि ह्या आंदोलनाच्या परिपाक म्हणून किंवा त्याचं यश म्हणून त्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला लेखी त्या ठिकाणी आश्वासन दिलं की उद्याच म्हणजे 13 तारखेला बसलो होतो, 14 तारखेला सकाळपासूनच या रस्त्याच्या दुरुस्तीला म्हणजे खड्डे बुजवण्याच्या कामाला लगेच सुरुवात करू आणि नवीन जे काम मंजूर आहे त्याचं वर्क ऑर्डर येत्या 20 तारखेपर्यंत आम्ही ती वर्क ऑर्डर करून नवीन कामाला सुद्धा लगेच सुरुवात करू, अशा पद्धतीचं लेखी आश्वासन त्यांनी आम्हाला दिलं. आणि त्या ठिकाणाहून आम्ही त्यांना निवेदन देऊन शांततेच्या मार्गानं ती निषेधाची जी काही बैठक होती ती संपली. परंतु अतिशय शांततेच्या मार्गाने केलेल्या आंदोलनाला म्हणजे तिथे कोणत्याही त्या आंदोलनाला गालबोट लागलं नाही. अतिशय प्रवाशांना ज्यांना अडचण होत होती त्यांना आमचीच कार्यकर्ते, आमचे तरुण सहकारी पाठीमागच्या बाजूला दुसरा जो उपरस्ता आहे त्या रस्त्याने सगळी वाहतूक त्या ठिकाणी वळवत होते. व आपण लोकांसाठी आंदोलन करतोय आणि आपल्या आंदोलनाचा त्रास लोकांना झाला नाही पाहिजे ही भावना आमच्यामध्ये सुद्धा होती. म्हणूनच आमचे सगळे तरुण सहकारी त्या ठिकाणी वाहनांना वाट करून देत होते. जे काही पेशंट येत होते तुमच्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी दिसते, स्वतः अतुल शेटणे आणि आम्ही सगळ्या मंडळींनी त्या पेशंटला रुग्णांना सुद्धा त्या ठिकाणी वाट करून दिलेली आहे. आणि कोणतंही गालबोट न लागता अतिशय शांततेच्या मार्गाने आंदोलन केलं. कुठेही कुठल्याही सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान केलं नाही, कुठेही असं गाड्यांची तोडफोड झाली नाही किंवा कुठं जाळपोळ केली नाही, टायर जाळणे असे अनुचित प्रकार आमच्याकडून घडले नाहीत. आम्ही सगळी गुंजावाडीची मंडळी असतील, वारवाडीची मंडळी असतील, सगळे ग्राम, सगळी सुशिक्षित मंडळी आहेत, सगळे शेती बागायतात जरी असले तरी सगळे शिकलेली माणसं या ठिकाणी शेती बागायती करत आहेत.
त्यामुळे आमच्या फक्त प्रतिक्रिया, आमची जी काही समस्या आहे या मांडण्यासाठी, प्रशासनाला जाग येण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी बसलो. परंतु त्याचा दुसऱ्या दिवशी विपर्यास असा झाला की त्या दिवशी पोलीस अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित होते, परंतु एकही पोलीस अधिकारी, तुम्ही सगळे मीडियावाले त्या ठिकाणी उपस्थित होते, सगळ्यांची लाईव्ह व्हिडिओ शूटिंग आहे. कुणी पोलीस अधिकारी आम्हाला असं म्हटलं नाही की बा तुम्ही या ठिकाणी इतक्या वेळ बसू नका किंवा हे आंदोलन चुकीचं आहे किंवा हे बेकायदेशीर आहे, तुमच्यामुळे वाहतुकीला खोळंबा होत आहे. कारण पोलीस अधिकारी पाहत होते की वाहतूक दुसऱ्या बाजूने काढून दिली, वाहतुकीला खोळंबा झाला नव्हता. त्यांनी आम्हाला असं कधी सांगितलं नाही की तुम्ही इथून उठा, तुम्ही आता जास्त वेळ बसलेत किंवा तुमच्यामुळे काय अडचण होती. असं न करता ते स्वतः उपस्थित होते. असं न करता त्या दिवशी आंदोलन शांततेत पार पडलं, सगळे घरी निघून गेले. मग तुम्हाला गुन्हे नोंद करायचे होते तर आमची काय चूक होती? तिथंच आम्हाला रोखायचं होतं, तिथंच आम्हाला अटक करायची होती किंवा तिथंच आमच्यावरती आम्हाला विनंती तरी करायची होती की तुम्ही उठा, आणि तुमच्या विनंतीला मान आम्ही दिला नसता आणि जर त्या विनंतीला डावलून आम्ही त्या ठिकाणी आंदोलन चालू केलं असतं तर मग आमच्यावर गुन्हे, आमच्या ग्रामस्थांवर गुन्हे दाखल होणं अपेक्षित होतं. परंतु असं काहीही न होता त्यांच्या समक्ष हे आंदोलन शांततेत पार पडलं. तरीसुद्धा दुसऱ्या दिवशी मग याला राजकीय वळण मिळालं काय मिळालं असं ग्रामस्थांमध्ये संभ्रम आहे. परंतु दुसऱ्या दिवशी जर वारुळवाडी आणि गुंजाळवाडी ग्रामस्थांवर त्या ठिकाणी गुन्हे नोंद होत असतील तर ही लोकशाहीला मारक अशी गोष्ट आहे
तुमचं असं म्हणणं आहे की कोणाच्या तरी दबावाखाली पोलिसांनी तुमच्यावर गुन्हे दाखल केले?
निश्चितपणे. कारण जर तिथं पोलीस अधिकारी उपस्थित होते, महसूलचे अधिकारी उपस्थित होते, PWDचे अधिकारी उपस्थित होते, त्यावेळेला कुणी आम्हाला काही म्हटलं नाही. आंदोलन होईपर्यंत, निवेदन घेईपर्यंत त्यांच्या स्वतःच्या साक्षीदार म्हणून सह्या आहेत, पोलीस अधिकाऱ्यांच्या पण त्याच्यावर सह्या आहेत, तोपर्यंत जर कुणी काही म्हटलं नाही आणि जर त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जर गुन्ह्याची प्रक्रिया होत असेल तर निश्चितपणे याला राजकीय वळण मिळाले. आमच्या ग्रामस्थांच्या मागणीला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी निवेदन देण्यासाठी बसलो. या तालुक्याचे युवा नेते माननीय अतुल बेनके त्या ठिकाणी आम्हाला पाठिंबा देण्यासाठी त्या आंदोलनामध्ये सहभागी झाले की बुवा हे आंदोलन खरोखर योग्य आहे आणि तुमची मागणी योग्य आहे, तुमच्या आंदोलनाला माझा पाठिंबा आहे, मी तुमच्याबरोबर आहे. कदाचित हे स्वतः त्या अतुल बेनके स्वतः तिथं बसल्यामुळे याला राजकीय वळण मिळालं असेल, परंतु जर तुम्हाला राजकीय वळण द्यायचं होतं तर तुम्ही आमच्याशी पहिला संवाद साधायचा होता, ग्रामस्थांशी चर्चा करायला पाहिजे होती. तुम्ही जर आमचं काम करणार असेल तर आम्हाला विश्वासात घेऊन त्या कामाबद्दल सांगायला पाहिजे होतं. परंतु दुसऱ्या दिवशी जर गुन्हे नोंद होतात, आमच्या गावच्या उपसरपंचांवर, ग्रामस्थांवर गुन्हे नोंद होतात, वारुळवाडीचे उपसरपंच तिथले सगळ्या ग्रामस्थांवर गुन्हे नोंद होतात. म्हणून आज आमच्या संपूर्ण गुंजाळवाडी गावानं या गोष्टीचा निषेध म्हणून आमच्या उपसरपंच आणि ग्रामस्थांवरती जे गुन्हे नोंद केलेत या गुन्ह्यांचा निषेध म्हणून या रस्त्याचं काम लवकरात लवकर तातडीनं मार्ग लागावा म्हणून आज संपूर्ण गाव बंद केलेलं आहे आणि सगळ्यांनी त्याच्यामध्ये उत्स्फूर्त प्रतिसादाने स्वतःहून आपली दुकानं आणि गावचे कारभार सगळे बंद ठेवलेले आहे. याच्यामध्ये कोणाला जबरदस्ती नाही किंवा काय नाही आणि स्वयंस्फूर्तीने सर्वांना असं वाटलं की या रस्त्याचं काम लवकरात लवकर झालं पाहिजे. आपल्या जे ग्रामस्थांवरती गुन्हे नोंद झाले, आपले जे नेतृत्व करतात त्यांच्यावर गुन्हे नोंद झालेत, हे गुन्हे चुकीच्या मार्गाने नोंद झालेले आहेत, याचा निषेध म्हणून आज गुंजाळवाडी ग्रामस्थांनी हा बंद पाळलेला आहे. आणि आज आम्ही सगळे ग्रामस्थ त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला जाऊन आमच्या ग्रामस्थांना जामीन देण्याच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आणि इथून पुढच्या काळातली दिशा जर 20 तारीख त्यांनी दिलेली आहे लेखी आम्हाला, 20 तारखेच्या आत जर या नवीन कामाची वर्क ऑर्डर झाली नाही किंवा नवीन काम जर चालू झालं नाही तर त्याच्यानंतरची दिशा आम्ही पुन्हा एकदा गाव बैठक घेऊन ठरवू.
तर आपल्याबरोबर आता राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष विकास दरेकर होते.
कुणाच्या तरी राजकीय दबावापोटी आमच्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि 20 तारखेपर्यंत जर या रस्त्याचं वर्क ऑर्डर निघालं नाही तर अधिक मोठ्या प्रमाणात आंदोलन करू अशा प्रकारचा इशारा त्यांनी दिलेला आहे. कॅमेरामन सूरज भोरसह मी Kishor Warole, I1 news, Gunjalwadi.